समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
सत्ता आपल्या पक्षाची असो अथवा नसो, फक्त मानवतेच्या दृष्टिकोनातून कार्यरत राहणं या ध्येयवादानं काही कार्यकर्ते नेहमी कार्यरत असतात. अशापैकीच एक आहेत अण्णासाहेब धनाजीराव काकडे. श्री काकडे हे राष्ट्रीय काँग्रेसच्या खटाव तालुका युवक आघाडीचे अध्यक्ष आहेत. त्यांनी कोरोना महामारीत रुग्णांना आणि नातेवाईकांना जेवणाचे डबे पुरवणे, काही जणांना औषध उपचार, वाहन यंत्रणा पुरवणे, धान्य किराणा देणे अशा प्रकारचे समाजोपयोगी उपक्रम राबवले होते. आता राज्यातील काही भागात महापुराचा तडाखा बसलाय. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यासह मराठवाड्यातील अनेक गावांचा समावेश आहे. अशापैकीच एक असणाऱ्या रिधोरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या गावातील हरिजन वस्तीत जाऊन श्री काकडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तेथील लोकांची आस्थेवाईकपणे चौकशी करून त्यांना धान्य, कपडे आणि किराणा मालाचे किट दिले. यावेळी तेथील नागरिकांनी काकडे यांच्या उपक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या कामी श्री काकडे यांना गणेशवाडीचे माजी सरपंच अंकुशराव राऊत, युवा नेते विकास गलांडे आणि इतर कार्यकर्त्यांचं सहकार्य लाभलं.
आज आम्ही खटाव तालुका युवक काँग्रेसच्या वतीनं आज या ठिकाणी पूर परिस्थितीमध्ये माढा तालुक्यामध्ये रिधोरे गावामध्ये या ठिकाणी आम्ही अ, आलेलो आहे आहे आणि या ठिकाणी आम्ही अ, ह्या लोकांची घरं पाण्यामध्ये गेलीत, इथली जनावरं मेलीत आणि अशा वाईट काळामध्ये कुणीतरी मदतीला धावून यायला पाहिजे. तर या ठिकाणी आम्ही विचार केला आणि खटाव तालुका युवक काँग्रेसच्या वतीनं आम्ही या ठिकाणी साखर, अ, तांदूळ, लहान मुलांना कपडे, मोठ्या मुलींना कपडे, त्यानंतर महिलांना साड्या, इ- सर्वांनाच जे काय आमच्या पद्धतीने देता येईल तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अजूनही या गावाला काय मदत हवी असल्यास आम्हाला संपर्क करा. आम्ही शंभर टक्के आमचा राष्ट्रीय काँग्रेस पक्ष तुमच्या बरोबर असेल एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या सीना नदीला पूर आला. त्या पुरामध्ये आमची दलित वस्ती सगळी पाण्यात गेली. आमचे स- संसार पा काय, धान्य पा काय होतं, लता कपडा सगळा वाहून गेला पाण्याने. आणि आम्ही आहे आता ह्या सगळं शाळेवर आहे. आमच्या अजून घरं बी वाळलेली नाही ती. खटाव तालुक्यातले काँग्रेस काँग्रेस पक्षाने आम्हाला मदत केली. आमच्या मुलाबाळाला आम्हाला काय धान्य काय त्यांच्या वतीनं काय सहकार्य होईल, मदत होईल, एवढी आम्हाला इथं आणून त्यांनी दिली. त्यांचे आम्ही आभार मानतो.
निमेराचं पाणी आलं आमच्या घरात. आमचा सगळा संसार उद्ध्वस्त झाला. दोन पोती जवारीत दोन पोती गहू आमचं गेलं. हाय नाही तेवढं भांडी.
सोलापूर जिल्हा.
रिधोरे गाव, माढा तालुका, सोलापूर जिल्हा या ठिकाणी खटावचे आमचे साहेब येऊन इथं काँग्रेसचे अध्यक्ष आले ना, त्यांना आम्हाला मदत केली. चप्पल वगैरे, कापडं वगैरे, साखर, पाणी वगैरे काय आणून दिले, मदत केली. आम्ही त्यांचे आभारी मानतो.
आमच्या लिदुऱ्या गावामध्ये ना सगळा संसार सगळा उद्ध्वस्त झाला, सगळा वाहून गेला. मग काकडे साहेबांनी आम्हाला खूप मदत केली, तर सगळं आणून पोहोचवलं. मी आम- त्यांचं धन्यवाद करतो.
अ, माढा तालुक्यातील रिधोरे गाव अण्णासाहेब काकडे यांना त्यांच्या गावी रिधोरे गावात भरपूर पूर आला असं त्यांना समजतात. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब काकडे यांना अ, बातमी लागताच त्यांनी कुठलीही अ, कशाची बी खंत न करता रिधोरे तालु अ, रिधोरे गावात या ठिकाणी आले व दलित वस्तीमध्ये प्रत्येकाचे घरोघर जाऊन प्रत्येक अ, संवाद साधला. अ, लहान मुलांना, म्हातारे माणसांना, तरुण प- <clears throat> पिढींना प्रत्येकाचा संवाद साधून विचारपूस केली आणि विचारपूस केल्याच्या नंतर प्रत्येकाने आपापली समस्या मांडली आणि काकडे साहेबांना प्रत्येकांची अ, <clears throat> कीव दया आली आणि आम्ही बी त्यांचं ख- खरंच कौतुक करतो की अ, भर जिल्ह्यातून म्हणजे अ, भर- भरपूर लांब असताना सुद्धा त्यांना त्यांच्या कानावर बातमी येताच रिधोरे गावात मा- अ, दलित वस्तीमध्ये आले व आमच्या लहान मुलांना, बाया माणसांना, प्रत्येकांना अ, चपल्या दिल्या, साड्या दिल्यात, कोणाला कपडे दिले, वह्या पुस्तकं दिलेत आणि ह्यांनी मोठं काम केलं की आमच्या दलित वस्तामधले जी लहान मुले आहेत शाळेतले, त्यांचे प्रत्येक वस्तू खरोखरच वाहून गेलेले आहेत. ज्वारी धान्य तर प्रत्येकाने दिले, पण त्यांचा एक अभिमानाने की शाळेतल्या मुलांना कोणीच अ, अशी अ, मदत केली नाही, त्यांनी मदत केली आणि त्याच्याबद्दल आम्ही सगळं सर्वजण त्यांचं आभारी आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, गणेशवाडी, रिधोरे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.